ओम शांती. सतरा ऑक्टोबर एकोणावीसशे सत्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे ब्राह्मण जीवनाचा ऋंगार पवित्रता. आज बाप दादा विश्वातील होवनहार पूज्य मुलांना पाहत आहेत. पूजनीय आत्माच विश्वासाठी विशेष जहानचे नूर बनून जातात. जसे या शरीरामध्ये नूर नाही तर जग नाही, तसेच या जगात पूजनीय जहानचे नूर तुम्ही श्रेष्ठ आत्मा आहात. स्वर्णयुग वा आदियुग वा सतोप्रधान युग, नवा संसार तुम्हा विशेष आत्म्यांनीच सुरू होतो. नव्या विश्वाचे आधारमूर्त पूजनीय आत्मा तुम्हीच आहात. तुम्ही पूज्य आत्मा जगासाठी नवीन प्रकाश आहात. तुमची चढती कला जगाला श्रेष्ठ कलेमध्ये आणण्याच्या निमित्त बनते. तुम्ही परिवर्तन होता तर विश्वही परिवर्तन होते. ब्राह्मण बनणे म्हणजे पूज्य आत्मा बनणे, कारण ब्राह्मण सो देवता बनतात. सगळे देवताय पूजनीय आहेत, पण नंबरवार. देवतांचीच पूजा विधिपूर्वक आणि नियमित होते. काही देवांच्या प्रत्येक कर्माची पूजा होते. काहींचा विधिपूर्वक रोज शृंगार होतो. काही देवांना वरवर थोडेफार सजवतात. कोणाच्या समोर नेहमीच कीर्तन होते. या सगळ्याचे कारण ब्राह्मण तर सगळेच आहेत. ज्ञानयोगाचा अभ्यास सगळेच करतात, पण धारण करण्यात फरक पडतो. नंबर वन बनण्याची धारणा आहे पवित्रता. जितकी जितकी सर्व प्रकारची पवित्रता असते तितके तितके सर्व प्रकारचे पूजनीय असतात.
जे निरंतर विधिपूर्वक आदी अनादी विशेष गुणाच्या रूपात पवित्रता सहज अंगीकारतात तेच विधिपूर्वक पूज्य बनतात. ज्या आत्मा सहज स्वतः प्रत्येक संकल्पात, बोलमध्ये, कर्मात सर्व म्हणजे ज्ञानी आणि अज्ञानी आत्माएं सर्वांच्या संपर्कात नेहमी पवित्र वृत्ती, दृष्टी, व्हायब्रेशनने यथार्थ संपर्क संबंध निभावतात, यालाच सर्व प्रकारची पवित्रता म्हणतात. स्वप्नातही स्वतःसाठी वा अन्य कोणत्याही आत्म्याविषयी सर्व प्रकारची पवित्रता पाहिजे. स्वप्नातही कोणाविषयी ईर्ष्या, द्वेष, घृणा, क्रोध याच्या वशीभूत होऊन बोल निघणे वा कर्म करणे ही पण अपवित्रता आहे. स्वप्नाचाही प्रभाव पडतो, तर साकारमध्ये केलेल्या कर्माचा प्रभाव किती जास्त पडत असेल. म्हणून खंडित मूर्ती कधीच पूजनीय होत नाही. खंडित मूर्ती मंदिरात राहत नाही. आजकालच्या म्युझियममध्ये असते. तिथे भक्त येत नाहीत, फक्त गायन होते की खूप जुनी मूर्ती आहे. मन, वाणी, कर्म आणि स्वप्नातही पवित्रता याला म्हणतात संपूर्ण पवित्रता. काही मुलं निष्काळजीपणामुळे वागतात, मग म्हणतात माझ्या म्हणण्याचा भाव तसा नव्हता, गमतीने म्हटले. हे पण योग्य नाही. हा निष्काळजीपणा संपूर्ण पूज्य स्थितीला नंबरवार बनवतो. हे पण अपवित्रतेच्या खात्यात जमा होते. जर ब्राह्मण जीवन बनलेल्या दिनचर्येप्रमाणे कर्म निरंतर करत नाहीत तर त्यांच्या पूजनातही फरक पडतो. जसे अमृतवेलेत उठण्याची दिनचर्या विधिपूर्वक नाही केली तर पूजेमध्ये पुजारीही ब्रह्ममुहूर्तावर पूजा करणार नाही. पवित्रतेची धारणा खूप गुह्य आहे. पवित्रतेच्या आधारावरच कर्माची विधी आणि गतीचा आधार आहे. पवित्रता ब्राह्मण जीवनाचा शृंगार आहे. प्रत्येक वेळी पवित्रतेच्या शृंगाराची अनुभूती चेहऱ्यावर, वागण्यात दुसऱ्यांना दिसली पाहिजे. दृष्टीमधून, मुखातून, हातातून, पायातून म्हणजे चालण्यातून पवित्रतेचा शृंगार दिसला पाहिजे. भाग्यविधाता माझा बाप आहे, हा नशा आहे ना. भाग्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. भाग्यवानाच्या जवळ तन, मन, धन, जन सगळं काही असते. श्रेष्ठ भाग्य म्हणजे अप्राप्त कोणतीच वस्तू नाही. जगात सगळीकडे दुःख आहे आणि तुम्ही सुखाच्या संसारात, सुखाच्या झोक्यात झुलत आहात. सगळं जग ईश्वराला शोधत आहे आणि तुम्ही ईश्वराला भेटत आहात. देहामध्ये आनंद मिळाला म्हणजे देहाची खुशी, निरोगीपणा आहे. मन शांत झाले. शांती मनाची विशेषता आहे. आणि धनामध्ये इतकी शक्ती आली की वरणपोळी छत्तीस प्रकारप्रमाणे अनुभव होते. स्वयंपाक करताना बाबांच्या आठवणीत बनवता, खाताना बाबांच्या आठवणीत खाता, म्हणून जेवण प्रसाद बनतो. प्रसादाचे महत्त्व असते. संगमयुगी म्हणजे श्रेष्ठ आत्मा. संगमयुगातच बाप आणि मुलांचे मिलन होते. ब्राह्मणांचे काम आहे शिकणे आणि शिकवणे. ईश्वरीय ज्ञान देणे हीच ईश्वरीय सेवा आहे. म्हणतात ना, सेवा करा आणि मेवा खा. ईश्वरीय सेवा केल्याने अतींद्रिय सुखाचा मेवा मिळतो, शक्ती मिळते, खुशी मिळते. बेफिकर बादशहाच्या जवळ अनगिनत अखूट अविनाशी खजाने आहेत, जे की सतयुगात राहणार नाही.
द्वापरपासून माझे माझे म्हटले तर आरोग्य गमावले, मनाची शांती गमावली, धनही गेलं. कुठे सतयुगातील देवता आणि कुठे ऑफिसमध्ये कामगार बनले, व्यापारी बनले. तुझे तुझे म्हटल्याने जमा होते. जिथे याद आणि सेवेचे बॅलेन्स असते तिथे समानता असते. तिथे बाबांची विशेष मदत अनुभव होते. ही मदत आशीर्वाद आहे. ओम शांती.